कोबी बटाटा भाजी बनवायची आहे, तर आपण इथे आता कढई ठेवलेली गॅस पेटवून आणि त्याच्यामध्ये पाच. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली दिवसाची सुरुवात झालेली, बाहेरची साफसफाई करून आलेली आणि पेपरही आणलेला आहे. हे बघा, आपण पेपर घेऊन आलेलो आहे. काल ओला झाला होता, आज पाऊस नाही, त्याच्यामुळे एकदम चकाचक आहे पेपर आपला. आणि देवपूजाही झालेली माझी आणि फुलं कमी होते, त्याच्यामुळे पुरुष पप्पा आता दूध आणायला गेलेले, तर त्यांना सांगितलेलं फुलं घेऊन या देवपूजेसाठी. आणि आपण आता इथे हॉलमध्ये खाटूश्याम बाबांची पण फ्रेम इथे लावतोय ना, मग तिथे आपल्याला फुलांचा हार पाहिजे, तर मग तिथली पूजा करायची, तर दुधासोबत ते फुलंही घेऊन येतील. काहीशी अशी आपली आता दिवसाची सुरुवात झालेली. आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करू आपण आणि दिवसाची सुरुवात करूया. सकाळी सकाळी खूप छान वातावरण झालेलं आहे. हे बघा, थोडासा पाऊस येऊन गेलेला, थोडं ओलं झालेलं आहे, रिमझिम आलेला, फ खूप फारसा नाही आलेला आज सकाळी सकाळी पाऊस. आणि इकडे पाणी पण आलेलं आहे, त्याच्यामुळे मोटरचा आवाज येतो. प्यायचं पाणी भरावं लागेल आपल्याला आता, प्यायचं पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं, बाकी काही नाही मग. आणि पुरज पप्पा पण येतील आता आणि मग आपण पूजा झालेली आहे, मग देवांना फुलंही वाहून घेऊ. तर चला आपली घरातली साफसफाई करून घेऊ आपण आता. आणि आलेले पुरुष पप्पा. सकाळी सकाळी सर्वच घरामध्ये वातावरण प्रसन्न असलं की मग दिवसही छान जातो. फुलं आणले का हो? तर चला आपली आता पूजा झालेली आहे. हे बघा, खाटूश्याम बाबांची पूजा झालेली, साईबाबांची पूजा आणि महाराजांची पूजा करून घेतलेली आणि आपली देवघरातली पूजा झालेली. अशी छान छान दिवसाची सुरुवात झालेली. आणि रोडने आता विठ्ठल रुक्मिणी जात आहे छोटे छोटे, तर ते शूट घ्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेला नेमकी पूजा चालू होती आमची. तर चला आपण आता नाश्ता करून घेऊ सर्व सोबतच. तर घरातली सर्व साफसफाई करून घेतली आणि आपण आता फरशी पुसून घेऊ, घर स्वच्छ करून घेऊ सर्व. आपली सकाळची अशी कामं चालू आहे, एक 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 काम आवरायचं काम चालू आहे आपलं आता. आणि आपल्याला अजून स्वयंपाक करायचा आहे. दादूची आज दुपारची स्कूल आहे, त्याच्यामुळे टिफिन द्यावा लागेल भाजी पोळीचा. तर रस्सा भाजी न करता कोरडीच भाजी बनवावं लागेल. तर ठरलं आहे कोबीची भाजी बनवू आपण आता. ते कोबी कट करून आणि मग स्वयंपाकालाही लागू. पहिले आता एकदा फरशी वगैरे पुसून घेते. भरपूर वेळ अजून त्याची स्कूलला, कारण स्कूल उशीर आहे त्याची भरपूर, बारा दहाला जाणार तो, त्याच्यामुळे तोपर्यंत आपले हे बाकीचे कामं होऊन जातील आणि मग टिफिनही बनवून घेऊ आपण. फरशी पुसून झाली आपली, घरातली सर्व साफसफाई झाली. त्यानंतर आता इथे कोबी कट करून घेतलेला आहे, बारीक असा कट करून घेतला आहे. त्यामध्ये हा बटाटाही कट करून टाकू आणि मग आपण आता पीठ भिजवून ठेवू. पीठ थोडं भिजवून ठेवलं की मग छान मुरतं. त्यावर आता मीठ टाकून घेतलं आणि पीठ भिजवून घेते आणि मग लगेचच भाजी बनवायला घेते.
कोबी बटाटा भाजी बनवायची आहे, तर आपण इथे आता कढई ठेवलेली गॅस पेटवून आणि त्याच्यामध्ये पाच सहा चमचे तेल ठेवलेलं आहे आणि गॅस आता थोडा वाढवून देते आणि तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी आपण त्यावर मस्त तडतडून घेऊ. कोबी बटाट्याची भाजीची रेसिपी बनवायची आपल्याला. आणि इकडे मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ताही काढून ठेवलेला आहे. मिरच्यांचे असे थोडे मोठे मोठेच कट केले, कारण मुलं खातात ना, मग ते निवडून टाकायला त्यांना सोपं जातं आणि भाजी खूप तिखट होत नाही. तर चला तेल तापलं आहे आपण, त्यावर आता जिरे टाकू. अर्धा चम्मच जिरे टाकायचे आपल्याला आणि अर्धा चम्मच मोहरी टाकायची आहे. आणि त्यावर आपण ज्या कट करून ठेवलेल्या मिरच्या आहे त्या टाकून देऊ. जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर मग मिरच्या टाकायच्या आपल्याला. आणि त्यानंतर आपण ताजा ताजा कढीपत्ता आणलेला आहे. मिरच्या थोड्या तडतडल्यानंतर मग आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. हे बघा मिरच्या छान तडतडू राहिल्या आहे. त्यावर आपण आता कढीपत्ताही टाकून देऊ आणि त्यावर मीठ टाकून द्यायचं आहे. मीठ चवीनुसार टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार. आणि त्यावर आपण आता हळद टाकू. अर्धा चम्मचपेक्षा कमी अशी हळद टाकायची आपल्याला. आणि थोडी कोथिंबीर आपण फोडणीत वापरणार आहे आणि थोडी मग नंतर टाकणार आहे. हे बघा छान अशी फोडणी तयार झाली आपली. आता ती मिक्स करून देऊ. मीठ इथं फोडणीमध्येच टाकायचं मिरच्यांवरती, म्हणजे मग मिरच्यांचा तिखटपणाही कमी होतो आणि चवही छान लागते. आता चला ही फोडणी छान मिक्स करून देऊ आपण. हे बघ कडक अशी फोडणी आपली तयार झालेली आहे कोबी बटाट्याच्या भाजीसाठी. आणि आपण आता जो कोबी बटाटा छान स्वच्छ धुवून आणि नितरून घेतलेला आहे तो टाकून देऊ आता. नुसती कोबीचीही करू शकता तुम्ही, मुलांना आवडतो बटाटा म्हणून मग मी त्यामध्ये बटाटाही टाकत असते, बनवते त्यावेळेला. टिफिनसाठी खूप छान पर्याय हा, मस्त म्हणजे भाजी कोबी आणि बटाट्याची भाजी लहान मुलांना तर खूप आवडते. नाही तर मग तुम्ही असं वरण भात त्यासोबतही तोंडी लावण्यासाठी कोरडी भाजी म्हणूनही ही भाजी करू शकता. एकदम छान भाजी तयार होते. आता आमची ही कोबीची भाजी तयार होते. मग त्यानंतर पोळ्या बनवून घेईल आणि मग नंतर बघू मग वरण भात बनवू किंवा मग मुगाच्या डाळीची खिचडी बनवली तरी पण स्वयंपाक रेडी होऊन जाईल. हे बघा अशी छान मिक्स करून द्यायची, अगदी झटपट तयार होते. घाई गर्दीच्या वेळेला तर म्हणजे एकदम बेस्ट पर्याय ही भाजी, म्हणजे करायलाही सोपी आणि साहित्यही खूप कमी लागतं त्याला, फारसं साहित्यही लागत नाही, त्याच्यामुळे मग आहे त्या साहित्यामध्ये अशी छान मिक्स करून देऊ आणि त्याच्यावर आपण आता झाकण ठेवून देऊ, म्हणजे वाफेवर पटकन होऊन जाते. पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही, कारण त्याची म्हणजे कोबी आणि बटाट्याला ज्याचं पाणी सुटतं, मिठाचं पाणी, त्यामध्ये ती भाजी छान शिजून जाते. तर त्याच्यावर कमी गॅस करून आणि झाकण ठेवून देते.
कमी गॅस करून आपण असं दहा मिनटं झाकण ठेवलेलं. आता बघू आपली कोबी आणि बटाटा शिजलाय की नाही अजून, नाही तर मग थोडा वेळ ठेवा लागेल. झाकण काढून बघते आता मी. म्हणून आपण आता बघू भाजी शिजली का. बटाटा स्मॅश जर झाला तर हे बघा बटाटा स्मॅश होतोय आणि कोबी द बघू आपण तर शिजली आपली भाजी शिजली आहे. आपण त्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाकू. हे बघा इकडे शेंगदाणे भाजून आणि त्याचा कूट बनवून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट जरी नाही टाकला तरी अशी भाजी खूप छान लागते, अगदी चविष्ट लागते अशी भाजी जरी खायची म्हटली ना कोबी आणि बटाटा. हे बघा किती छान ट्रान्सपरंट आपला ब-, कोबी शिजलेली आहे आणि त्यावर आपण आता शेंगदाण्याचा कूट टाकू. चार ते पाच चमचे आपल्याला शेंगदाण्याचा असा जाडसर कूट बनवून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो भाजीमध्ये दिसतोय छान आणि खाताना असं दाताखाली येतो ना तर अजूनच चव वाढते भाजीची. आणि आता शेंगदाणे आपण मिक्स करून देऊ आणि अवघं दोन एक मिनटं फक्त आता गॅस चालू ठेवायचा. जे आपण शेंगदाणे मिक्स केलेले आहे त्या भाजीमध्ये छान मुरण्यासाठी फक्त. हे बघा आपण आता शेंगदाणे मिक्स करून दिलेले आहे. दोन मिनटं गॅस चालू ठेवू आपण. आणि आपण आता जी ठेवलेली होती ना कोथिंबीर तर ती टाकून घेऊ आपण आता. हे बघा मस्त अशी आपली कोबी बटाट्याची भाजी रेडी झालेली, एकदम झटपट कमी साहित्यात कमी वेळेमध्ये तयार होते. तर चला आपण आता लगेच पोळ्या करून घेऊ. झाली आपली कोबी बटाट्याची भाजी रेडी. कोबीची भाजी रेडी झाली आणि त्यानंतर दुसऱ्या गॅसवर ठेवली ती कढई. गॅस बंद केलेला आहे, भाजी आपली रेडी आहे. आणि इकडे तवा तापायला ठेवला आहे, गॅसही फुल करून देते आता आणि पटकन पोळ्या करून घेते. पोळ्यांचा सेटअप लावून घेतलेला आहे इथे. आणि पीठ बघा आपण ही सर्व भाजीची प्रोसेस करेपर्यंत किती सॉफ्ट भिजलेलं आहे. त्याच्यामुळे अगोदर पीठ भिजवून ठेवलं ना तर मग आपल्याला पोळ्या करायला खूप सोप्या आणि मऊसूत अशा पोळ्या तयार होता. आता परत या पिठाचा गोळा थोडासा रगडून घेते तेलाचा हात लावून आणि मग लगेच पटकन पोळ्या करून घेते. आपल्याला दादूचा टिफिनही रेडी करायचा आहे. दादूचा टिफिन भरून घेते इथे. आता पोळ्या भरल्या आहे आणि आपण बनवलेली कोबी बटाट्याची भाजी. हे बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. दादाची आवडती भाजी, आवडतं दिलं ना तर मग पूर्ण डब्बा फिनिश होऊन येतो आणि मग जर थोडंसं न आवडतं दिलं तर मग थोडंफार रिटर्न येतं. तसे काही नाटकं नाही मुलांचे, दोघंही मुलं खूप छान आहे माझे. आता मिरच्या बाजूला करून आणि भरून देते, म्हणजे मग त्याला तिथे निवडायचाही ताण नको. आणि एखाद्या घासात परत जर तिखट आलं तर उगाचच हाल. तर चला दादूचा टिफिन पण रेडी झालेला आहे. त्याची स्कूलची वेळ होत आलेली आहे, बारा वाजेला जाईल तो घरातनं. ए बॉटल भरली का बाबू? ओके. बारा वाजून पाच मिनटं झाले आणि आपला दादू इथे रेडी झालेला आहे, बूट घालतोय. ती गाय आली होती ना, गाय पण आलेली आहे आणि आता गाईला पोळी पण देते. आपल्याकडून होईल तेवढं पुण्य घ्यायचं.
बाबा मला भीती वाटते बरं का. दिली मी आज पहिल्यांदा अशी तोंडात पोळी दिली. आणि इकडे पूर्वा दिदीची काहीतरी साफसफाई चालू आहे. बाहेर झाडं लावलेले आपण. दादू पण रेडी झालेला आहे आपला. नेमके आता दादू स्कूलला जायला निघाला आणि पावसाने पण सुरुवात केली आहे. टिफिन पूर्ण संपवा दादू. गोमाता रेनकोट देऊ का तुम्हाला? इथे बघा आपले सफाई कामगार, ते बघा पूर्वा दिदी. बाय बाय दादू, बाय बाय. हे बघा इथे आपले छान छान झाडं आहे आणि इथे मेथी टाकलेली होती आणि पूर्वा दिदीने ती हे बघा केवढी क हे भरपूर निघाली का. इथे मेन मेथी लावलेली होती आणि इकडे इकडे कोथिंबीर, इकडे कोथिंबीर पण लावलेली थोडी थोडी येते, अजून काय आलेली नाही. आणि तिकडे मेथी लावलेली होती, तो प्लॉट आता रिकामा झालेला आहे. <laughs> कांद्याची पात पण आहे बघा इथे, कांद्याची पात, इथे कोरफड, आपली तुलसी मैया कोरफडीचे, आणि इथे झेंडूचे झाडं. थोड्या दिवसांनी आपल्याला मस्त झेंडूचे फुलंही बघायला भेटतील. आणि बघा आपली इथे तुळशीवरती असा काहीशी आपली खेती मस्त. चल मध्ये येते का, थांबते. मेथी की खेती पूर्वा दिदीनेच लावलेली होती आणि तिनेच उपटली आता मेथी की खेती. आणि पाणी मारताय वाटतं आता, पाऊस चालू आहे, पाणी कावर मारायचे. आणि इथे हे बघा वांग्याचं हे रोप लावलेले, मी काल परवा तुम्हाला दाखवलं होतं आपले घरचे वांगे. कापसा कापसाचं झाड लावलं. काय काय झाडं, ती आणि तिची आजी. हे बघा ही माझी आई आहे, ते दोघी चालू राहतं त्यांचं. तर चला आपण आता ही मेथी घेऊन मध्ये जाऊ. मस्त ताजी ताजी मेथी, सध्या मेथीचे भाव भरपूर वाढलेले आणि आपल्याला घरची मेथी भेटलेली. बघू आपण कशी आपली मेथी, घरगुती मेथी. वाव, हे बघा किती छान कवळी कवळी एकदम. चला आता ठेवून देते आणि थोड्या वेळाने निवडते मग.
आज तीस रुपयाला केळी आहे, उद्या साठ रुपये होतील.
असं आहे का? हा असं आहे, उद्या
आजच खरेदी करून ठेवा, उद्या एकादशी. आणि आता दोन डिस्टर्ब, आता रास्ता चालू आहे.
असं आहे का? फळं घेऊन आलेले, काय काय आणलेले आहे? केळी आणलेली, मँगो आणि काहीतरी खाऊ पण आणलेलं वाटतं. रिकाम्या हाती कधी येत नाही.
पवार साहेब त्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता.
अरे बाप, आज तर काय विचारायचंच नाही, आज पूर्ण सभा बघून सर्व ऐकून.
आज नाही.
जय हरी माऊली.
जे आहे.
बघा आमची रुक्मिणी. आणि आता बॅग काढ आणि दाखव आम्हाला. ही बघा आमची रुक्मिणी सर्व तयारी बियारी करून गेली होती. बिंदी लावलेली होती वाटतं ना, मग आता काढली
हा, बन लावलं तर सगळं काढून टाकलं शाळेत.
का बरं?
सगळ्यांनीच कपडे बदलले, मीच एकटीने नाही बदलले.
अस
हा.
असं आहे का? कारण बिंदी पाहिली होती सकाळी जशी. ही बघा मानसी आपली रुक्मिणी बनून गेलेली होती, मोठ्या भावाची मुलगी. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. आणि पूर्वा दिदी तिचे फोटो काढते आता. अशा काहीशी आठवणी जपून ठेवायला खूप छान वाटतं. आपली संस्कृती ही जपणं होतं.
हे बघा, छान तयारी करून गेलेली होती. अजून तिने बन वगैरे केलेला होता, बरंच अजून तयारी होती, पण मग स्कूलमध्ये नंतर मग थोडीशी तयारी कमी केलेली तिने. रुक्मिणी काय म्हणजे असं फिरो काही रॅली गेली होती का?
रॅली गेली होती.
बरं, शाळेमध्ये असे वेगवेगळे उपक्रम होतात ना, त्याच्यामुळे मुलांना आपली संस्कृती पण कळते. बाबा फो फोटोशूट म्हणजे फोटोशूट आहे. पूर्व दिदी मस्त फोटो काढते तिचे. माझा विठुराया. सकाळी सात ते बाराचं आपलं असं कामाचं नियोजन असतं. सात ते बारामध्ये आपले सर्व कामं आवरलेले. प्रतीक दादाला आता बाय बाय केले. बारा वाजेला त्याची स्कूल होती. टिफिन वगैरे सर्व आवरले आपलं. आणि उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पहिलेच शुभेच्छा देते मी तुम्हाला. आणि हे बघा, पूर्वा दिदीने आपल्या विठ माझा विठुराया किती छान फ्रेम बनवलेली आहे. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि व्हिडिओचा आपण आता इथेच एंड करू. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.